अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी मराठवाड्यातल्या 75 वर्षाचा शेतकरी स्वतःच्या शरीराला बांधून औत हाक ओढताना दिसतोय. 70 वर्षाची आजी म्हाताऱ्याला औताला जुंपून औत हाकताना दिसते. या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी विरोधी बाकावरील आमदार भास्करराव जाधव यांनी चर्चा करण्याची मागणी केली, पण विधानसभा अध्यक्षांनी पक्षपाती धोरण अवलंबलं आणि त्यांची मागणी फेटाळून लावली व मला अन्य प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यावर चर्चा करायची आहे असं उत्तर दिलं. तेव्हा खरंच सांगा, हे सरकार शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू म्हणणारं सरकार, लाडक्या बहिणींना पैसे देऊ म्हणणारं सरकार, यांना सर्व शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहेत, जे कर्जबाजारी आहेत, त्यांची कणव आणि जाणीव आहे का, की हे मुद्दाम हुकुमशाही सरकार आहे?